तुम्ही आमची भूमिका कधीच बघितलेली नाही की ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं असणारं ताट वेगळं असलं पाहिजे, की ओबीसीतून आरक्षण द्यावं, त्याला आमचा असणारा पूर्ण विरोध आहे.
ओबीसी आणि मराठा आंदोलन सुरू आहे. अं, आता मारामारीपर्यंत प्रश्न आलेला आहे. तुम्ही जरांगेंना आधी पाठिंबा दिला होता, स्वतः जाऊन त्यांना भेटले होते, आता तुम्ही त्यांना विरोध करताय.
आम्ही असणारा तुम्ही आमची भूमिका कधीच बघितलेली नाही. तुम्हाला असणारा सिलेक्टिव्हली उचलणं हा असणारा सवय झालेलाचा भाग आहे, त्याच्यामुळे असं झालेलं आहे. आम्ही त्याही वेळेस असताना म्हणालो होतो की ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं असणारं ताट वेगळं असलं पाहिजे. आज आम्ही पुन्हा असणारं त्या ठिकाणी रिपीट करतोय की जरांगे पाटील यांनी जी मागणी मागणी मान्य के मा, मान्य के मागितलेली आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं, त्याला आमचा असणारा पूर्ण विरोध आहे. पंचावन्न लाख सर्टिफिकेट जे इश्यू केलेले आहेत ते रद्द करावं ही आमची असणारी मागणी आहे. जो कोणी ओबीसी आहे त्यांनी अर्ज करावा, कागदपत्र दाखल केली तर त्याला ओबीसीचं सर्टिफिकेट मिळू शकतं, पण शासन जे वाटप करतंय त्याला आमचा असणारा विरोध आहे आणि तो विरोध राहील.